अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर नमस्कार आपले खूप स्वागत आहे आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचित्रावर आज आपण पाहणार आहोत अध्याय बावीसावा या अध्यायाच्या वाचनाने आणि श्रवणाने वाजपण दूर होते माळंतींना चांगले दूध येते चला पाहूया अध्याय झाली श्री गणेशाय नमः नामधारक सिद्ध म्हणाले हे मुनिवर तुमच्या मुखातून गुरुचरित्र ऐकायला मिळणे हे केवढे भाग्य तुम्ही मला भेटलात मी धन्य झालो तुमच्या कृपा मला परमार्थाविषयी रुची निर्माण झाली आहे मला तुम्ही श्री गुरु नृष्ठ सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरात आल्याचे सांगितले संगम आहे हे स्थान अतिशय पवित्र असून तेथे आठ तीर्थ श्री गुरु तेथे गुप्त रूपाने राहिले होते ते संगमावरील रानात वास्तव्य करायचे आणि मध्यान समयी गाणगापुरात भिक्षेसाठी जायचे त्यावेळी तेथे ब्राह्मणांची शंभरे घरे होती ते सर्व ब्राह्मण सुखवस्तू होते तेथे एक दरिद्री ब्राह्मण आपल्या पत्नीस राहत होता त्यांच्यापाशी एक शुद्ध आणि एक बांध वयस होती तिचा उपयोग नदीकाठच्या मळ्यात खाली माती वाहून येण्यासाठी केला जात असे त्याबद्दल तिच्या मालकाला भाडे दिले जाई श्रीगुरु त्याच ब्राह्मणाकडे नित्यानिमाणे बिक्षेसाठी जात असत ते पाहून हसायचे त्यांची निंदा करीत म्हणायची या यतीला काही तारतम्यच नाही आमच्या घरी रोज विविध प्रकारचे ताजे अन्न दिसते आमच्याकडून उत्तम भिक्षा मिळण्याची शक्यता असून त्या भिकारडाकडेच जातो त्याला काय म्हणावे तो ब्राह्मण घरी बसला तरी सात्विकृतीचा आणि भाविक होता म्हणूनच भक्त वत्सल श्रीगुरु त्यांच्याकडे भिक्षेसाठी जात असत त्या ब्राह्मणाचे पुण्य खूप थोर म्हणून श्रीगुरूंजी पावले त्याच्या घराला लागत ला होती वैशाखातील एके दिवशी श्रीगुरू नेहमीप्रमाणे त्यांच्या घरी गेले होते तीव्र उन्हातून आलेल्या त्या यतीश्वराला त्याच्या पत्नीने नमस्कार केला त्यांना बसण्यासाठी आसन दिले व म्हणाली माझे पती धान्य घेऊन एवढ्यातच येतील पण आपण विश्रांती घ्या त्यावेळी तिची महेश अंगणातच बांधलेली होती ब्राह्मणीच्या बोलातील अर्थता जाणून श्रीगुरु तिला म्हणाले धान्य नाही म्हणून मला थांबू नकोस भिक्षा म्हणून या म्हशीचे दूध दिले तरी चालेल तेव्हा ब्राह्मणी म्हणाली महाराज ही महेश वाज आणि म्हातारी आहे तिने कधीही दूध दिले नाही तिला माती पाहून नेण्यासाठी उपयोगात आणतो त्यात मिळणाऱ्या उत्पन्नावर गुजराण करतो त्यावर गुरु म्हणाले तुझे म्हणणे पटत नाही तू तिचे दूध काढून आण बरं ती ब्राह्मणाने एक काष्टपात्र घेऊन त्या म्हशीचे दूध काढण्यासाठी केली तिचे आचळ पाण्याने स्वच्छ धुवून ती दूध काढू लागले काय आश्चर्य त्या म्हशीला पाना फुटला तिने दोन भांडी भरून दूध दिले ब्राह्मणीने दूध घरात आणले श्री गुरु हे सामान्य यती नसून अवतारी महात्मे आहेत अशी तिची पूर्ण खात्री झाली होती तिने दुधाचे भांडे श्रीगुरूंना प्रेमपूर्वक अर्पण केले ते दूध के प्राशन करून संतुष्ट झालेले श्रीगुरु तिला म्हणाले तुझ्या घरी लक्ष्मी अखंड वास करेल जी मुले नातवंडे सुखात आनंदात त्यानंतर ते परतले आज ब्राह्मणीचा आनंद गगनात मावत नव्हता घरी आलेल्या पतीला तिने ते शुभवृत्त सांगितले तो चमत्कार करताच त्यालाही मोठे आश्चर्य वाटले तो पत्नीला म्हणाला ज्यांच्या कृपादृष्टीने आपले दारिद्र्य सरले सामान्य मनुष्य नसून ईश्वरी अवतार आहे आपण त्यांच्या दर्शनात जाऊया ते दोघे संगमावर गेली श्रीगुरूंचे दर्शन घेऊन त्यांची भक्तिभावाने पूजा केली त्यांना व तांबूल अर्पण केला स्तवन केली प्रदर्शना घातली श्रीगुरूंची सेवा करताना त्यांचे हृदय कृतज्ञतेने भरून आले होते श्रीगुरूंच्या आशीर्वादाने ते दाम्पत्य वैभव संपन्न झाले त्यांना सुदृढ संतती झाली ते कुटुंब सुखात ना आनंदात राहू लागले शुद्धमुनी म्हणाले नामधारका ब्रह्मदेवाने ललाटी काहीही लेख लिहिलेला ले ले असला तरी श्रीगुरु तो बदलू शकता सद्धा तो असे आहे त्यांचे अगाध महात्म्य श्रद्धावंत भाविकाला त्यांचा कृपाप्रसाद लाभतोस ज्याच्यावर गुरुकृपा पुरु होते हैं, तो न भाग्यवंत होतो त्याचे सदैव काय वर्णन करावे श्रीगुरु इतके पवित्र आहेत की ते ऐकणाराही सुखी होतो त्यांच्या घरी दैनच राहत नाही अशा प्रकारे येथे आपला बाबी अध्याय समाप्त होत आत आता उर्वरित भाग आपण पुढील लढत पाहणार आहोत धन्यवाद